नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Vitthal Kangane सरांचं चालू घडामोडीचं पुस्तक नक्षत्र बुक डेपोच्या वेबसाईटवरून कशा पद्धतीने मागवू शकतो ते आपण पाहूया. आता सध्या मी माझ्या PCवरती आहे, माझ्या कॉम्प्युटरवरून मी तुम्हाला दाखवत आहे. मोबाईलवरून कसं हे पुस्तक मागवायचं त्याची ऑलरेडी व्हिडिओ टेलिग्राम सरांच्या चॅनलवरती पाठवलेली आहे, त्यांच्या इंस्टाग्रामवरती सुद्धा पाठवलेली आहे, तिथूनही तुम्ही पाहू शकता. अगदी सोपं आहे. जशा पद्धतीने तुम्ही बाकीच्या ॲमेझॉन फ्लिपकार्टवरनं पुस्तकं वगैरे काही मागवता तशा पद्धतीने तुम्ही या वेबसाईटवरून मागवू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, सरांच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इथे लिंक दिसेल किंवा आता तुम्ही जी व्हिडिओ पाहत आहात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकला जस्ट काय करायचं, तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे डायरेक्टली तो पेजवरती घेऊन येईल. विद्यार्थी मित्रांनो, सध्या 43% डिस्काउंट आहे या पुस्तकावरती, नक्की त्याचा फायदा घ्या. 260 रुपयाचं पुस्तक तुम्हाला 149 रुपयाला मिळत आहे. लिमिटेड स्टॉक राहिलेला आहे, आत्ता सध्या इन स्टॉक आहे. लवकरात लवकर पुस्तक मागून घ्या. आता मित्रांनो, तुम्हाला काय करायचं पुढे जाऊन, सर्वात आधी आता तुम्हाला असं नाही जमलं, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून लिंक तुम्हाला नाही घेता आली, काय करायचं आहे, जस्ट अगदी सोपी पद्धत आहे. गुगलवरती जस्ट सर्च करा Kangne sir current affair book. Kangne sir current affair books तुम्ही इथे टाईप केल्यानंतर पहिल्याच आधी तुम्हाला सगळ्यात इथे नक्षत्र बुक डेपोची लिंक दिसेल आणि हे सरांचं पेज तुम्हाला इथे ओपन होऊन जाईल. एवढं सोपं आहे. आता आपण पुढे काय करूया, सर्वात आधी तुमचं अकाउंटचं लॉग इन किंवा रजिस्ट्रेशन करून घेऊया. इथे तुम्हाला अकाउंटचं ऑप्शन दिसेल, तुमच्या मोबाईलमध्येही दिसेल तुम्हाला इथे अकाउंटचं ऑप्शन दिसतोय. त्या अकाउंटवरती आपण आधी क्लिक करूया. अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर जर तुम्ही याआधी नक्षत्र बुक डेपोमध्ये कोणतंही पुस्तक पूर्वी मागवलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही तुमचा नंबर टाकू शकता आणि इथे तुम्हाला काय करायचं, तुमचा पासवर्ड जो तुमच्या लक्षात राहतो असाच पासवर्ड इथे टाका, जो लक्षात राहणार नाही असा पासवर्ड टाकू नका. ठीक आहे, एवढी सोपी पद्धत आहे रजिस्ट्रेशनची. आता जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तुम्ही तुमचा नंबर टाका इथे. आता मी माझा नंबर टाकतोय आणि इथे मी पासवर्ड टाकेल माझा आणि इथे मी लॉग इन करेल. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हे पेज तुमचं ओपन होईल. पुन्हा आपण काय करूया, सरांचं इथे सर्चमध्ये कांगणे सरांचं नाव टाकूया आणि तुम्हाला इथे बुक दिसून येईल. एवढं सोपं पुस्तक आहे, एवढी मेथड इझी आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, बाय नाववरती क्लिक करायचं आहे. पहा इथे क्वांटिटी टाका, तुम्हाला किती हवेत, 1 हवेत, 2 हवेत, 3 हवेत आणि इथे बाय नाववरती आपण क्लिक करूया. आता बाय नाववरती जेव्हा मी क्लिक करतो इथे बघा प्राईस दिसते 149, क्वांटिटी ते 2 झाली, आपण इथे 1 करूया आणि अपडेट कार्ट करूया. जेव्हा मी अपडेट कार्ट करेल परत मला इथे प्राईस 149, सब टोटलसुद्धा मला इथे 149 दिसते. आता मला वाटलं मला अजून 4-5 पुस्तकं मागवायची एकसाथच माझ्या मित्रांसाठी सुद्धा, ते मी ते क्वांटिटी वाढवेल आणि अपडेट कार्ट करेल. इथे प्राईससुद्धा काय होईल, चेंज होईल. तर आपण आता इथे सध्या एकच मागूया, अपडेट कार्ट करूया. सब टोटल 149, कार्ट टोटल्समध्ये पण पहा टोटल 149 दिसत आहे का. आणि मग तुम्ही काय करा, प्रोसीड टू चेकआउटला क्लिक करा.
आता प्रोसीड टू चेकआउटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं बिलिंग डिटेल्स दिसेल. आता मी माझं नाव टाकलेलं आहे ऑलरेडी, लास्ट नेम तुमचं जे काय असेल ते टाका, तुमचा ॲड्रेस टाका, तुमचं सिटी टाऊन असेल तो टाका, महाराष्ट्र स्टेट आहे, पिनकोड टाका व्यवस्थित, पिनकोड न चुकता टाका व्यवस्थित, आणि तुमचा फोन नंबर इथे टाईप करा. मित्रांनो, जर तुम्हाला ॲड्रेस व्यवस्थित नाही माहिती, तुमच्या आधार कार्डवरती, तुमच्या कोणत्याही ID प्रूफवरती तुमचा ॲड्रेस असतो, तो ॲड्रेस पाहून टाईप करा, त्यामुळे तिथे काही चुका होणार नाहीत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथे प्लेस ऑर्डरला क्लिक करायचं आहे. आता प्लेस ऑर्डरला जेव्हा मी क्लिक करतो त्याच्यानंतर तुम्हाला इथे हे नक्षत्र बुक डेपोच्या ट्रान्झॅक्शनचं जे पेज आहे त्याच्यावर तुम्हाला घेऊन येईल. तुम्ही इथून क्रेडिट कार्डनी पेमेंट करू शकता, डेबिट कार्डनी पेमेंट करू शकता, नेट बँकिंगनी पेमेंट करू शकता, UPIनी करू शकता किंवा भारत QRनी. आता UPIने जर तुम्हाला करायचं असेल तर अगदी सोपी पद्धत आहे. UPIसाठी काय करायचं, तुमचा इथे UPI ID टाकायचा आहे. आता इथे भारत QR कोडला मी आलो, इथे QR code आहे. आता मी हा माझ्या मोबाईलमधून स्कॅन करेल आणि इथे पेमेंट सक्सेसफुल होऊन जाईल. आता जेव्हा इथे तुमचं पेमेंट सक्सेसफुल होतं, तुम्हाला डायरेक्टली इथे दिसेल की तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे, तुमची ऑर्डर प्लेस झालेली आहे. ठीक आहे. आता तुम्हाला हे डिटेल्स कुठे मिळतील? आता तुमची ऑर्डर सक्सेसफुल झाली, आता ही माझी ऑर्डर सक्सेसफुल झालेली आहे असं आपण समजूया. आणि तुम्हाला इथे कुठे दिसेल, जेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये ऑर्डर्सचे डिटेल्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हे सर्व डिटेल्स व्यवस्थित दिसून येतील. कुठे, तर या ठिकाणी माय ऑर्डर्समध्ये तुम्हाला इथे दिसून येतील. तुम्ही जे ऑर्डर आतापर्यंत केलेले आहेत ते सर्व तुम्हाला इथे दिसतील. व्ह्यू आहे, इन्व्हॉइस आहे, त्यानंतर तुमचा ट्रान्झॅक्शन IDसुद्धा तुम्हाला इथे मिळून जातो. इथे इन्व्हॉइसवरती क्लिक केलं तुम्हाला इन्व्हॉइस मिळेल, व्ह्यू केला तुम्हाला इथे सगळे डिटेल्स त्याचे मिळतील. एवढं सोपी पद्धत आहे. एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे पुस्तक इझिली मेथडमध्ये मागवू शकता. लवकरात लवकर, जास्तीत जास्त 3 ते 4 दिवसामध्ये हे पुस्तक तुमच्या घरी, तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये येऊन जाईल. त्याचा पोस्ट ऑफिसचा तुम्हाला ट्रॅकिंग IDसुद्धा या ठिकाणी मिळून जातो. एवढं सोपं आहे. तर I think तुम्हाला समजलं असेल आता हे पुस्तक कशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. हे पुस्तक आता कमीत कमी लॉटमध्ये शिल्लक आहे, तर लवकरात लवकर मागवा. नवीन अंक आता येणारच आहे. तुम्ही लवकरात लवकर हे पुस्तक मागवून घ्या आणि व्यवस्थित अभ्यास करा, मस्तपैकी अभ्यास करा. तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.